ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
नामदार हसन मुश्रीफ यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून राधानगरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने नागेश्वर हायस्कूल राशिवडे येथे शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी गोकुळ संचालक प्राध्यापक किसनराव चौगले, बिद्रीचे संचालक उमेश भोईटे, जिल्हा परिषद सदस्य विनय पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी विश्वास पाटील ठिपकुर्ली, नानासो पाटील, अशोक चौगले, दीपक किल्लेदार, भिकाजी एकल, फिरोज खान पाटील, शरद पाटील, विष्णुपंत शेळके, सचिन पाटील, संजय कलिकते, भिकाजी चौगले, प्रमोद पाटील, जयवंत पाटील, विश्वास पाटील तारळे खुर्द, संजय पाटील, बाजीराव पाटील मोहडे, धनाजी पाटील कोदवडे, तानाजी पाटील, संतोष पाटील, बापू पाटील, संग्राम पाटील, वसंत पाटील सिरसेकर, सुनील पाटील, आनंदा पाटील कुंभारवाडी, सागर भांदिगरे, विठ्ठल पाटील, अनिल चव्हाण, राजू पाटील, कुंडिक पाटील, विठ्ठल पाटील मोहडे आदी मान्यवर उपस्थित होते. RK news प्रतिनिधी राशिवडे.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीव्हीडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.